नमस्कार, News Danka मध्ये मी mahesh vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातले आघाडीचे नेते शरद पवार यांचं क्रीडा क्षेत्रात असलेलं वर्चस्व सगळ्यांनाच ठाऊक आहे. कबड्डी, खो खो, कुस्ती अशा संघटनांप्रमाणेच शरद पवार यांनी क्रिकेटवरही आपली पकड एकेकाळी मिळवली. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे ते अध्यक्ष झालेच, पण नंतर भारतीय क्रिकेट बोर्ड अर्थात बी सी सी आय, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद अर्थात I C सीचे ते अध्यक्ष झाले. त्यांच्या काळात भारतात वर्ल्ड कपचं आयोजन केलं गेलं आणि भारताने दोन हजार अकरामध्ये तो वर्ल्ड कप जिंकलासुद्धा. शरद पवारांना हा क्रिकेटचा वारसा त्यांचे सासरे सदू शिंदे यांच्याकडून मिळाला होता. पण यात शरद पवारांचे नातू रोहित पवार हे आपल्या आजोबांपेक्षा चार पावले पुढे आहेत. रोहित पवार हे सध्या महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात क्रिकेटचा किती प्रसार झाला माहिती नाही, पण त्यांच्या कारकिर्दीत महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या सदस्यांची संख्या मात्र भारंभार वाढली. दोन हजार तेवीसपर्यंत एकशे त्रेसष्ट सदस्य असलेल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमध्ये आत्ता पाचशे एकाहत्तर सदस्य आहेत. बरं, ते असायला हरकत नाही, सदस्य संख्या वाढवण्यात गैर काही नाही, पण त्यात क्रिकेटपटू कमी आणि आपल्या घरातलेच लोक जास्त अशी सगळी परिस्थिती आहे. अनेक वर्तमानपत्रांनी रोहित पवारांच्या या पक्षविस्ताराची दखल घेतली आहे. त्यामुळे आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हा पक्षही महाराष्ट्रभर विस्तारण्यासाठी रोहित पवार यांच्यासारखंच नेतृत्व पक्षाला आवश्यक असेल याची ग्वाहीच यातून दिली गेल्याचं लोक बोलू लागले. रोहित पवार यांची अध्यक्षपदाची मुदत संपत आहे, त्यामुळे आता निवडणुका लागणार आहेत. पण ते जरी मावळते अध्यक्ष असले तरी उगवते क्रिकेट संघटक असणार यात शंका नाही. कदाचित त्यांनी आगामी काळात B C C I, I C C या संघटनांवर आणखी एका पवार कुटुंबियाचं नाव अध्यक्षस्थानी असावं या दृष्टीने प्रयत्न केले असावे. या संघटनेची प्रारूप मतदार यादी जाहीर झाली आणि त्यावर हरकत घेण्यासाठी चोवीस तासांची म्हणजेच सव्वीस डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली. आता सहा जानेवारीला मतदान आणि त्याच दिवशी मतमोजणी होणार आहे. या मतदार यादीची तपासणी केल्यावर असं लक्षात आलं की यात तर पवार कुटुंबाचाच मोठा संघ तयार झालेला आहे. या संघातून रोहित पवारांच्या आत्या सुप्रिया सुळे यांची कन्या रेवती सुळे, रोहित पवारांची चुलत भावंड, रोहित पवारांची पत्नी कुंती असे सगळेजण खेळणार आहेत. उद्योगमंत्री उदय सामंत, त्यांचे बंधू आणि आमदार किरण सामंत यांच्यासह अनेक आमदार पुत्र, त्यांचे कुटुंबीय यांची खास काळजी घेण्यात आली असून त्यांनाही क्रिकेटच्या मैदानात उतरवण्यात आलेलं आहे.
या मतदार यादीत रणजी क्रिकेटमध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारे मिलिंद गुंजाळ, शंतनू सुगवेकर, विजय शेट्टी, संजय कोंडाळकर, श्रीकांत जाधव आणि संतोष जेधे यांची नावं मात्र नाहीत. भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार आणि राष्ट्रीय क्रिकेट निवड समितीचे माजी प्रमुख दिलीप वेंगसरकर यांच्या अकादमीलाही सदस्यत्वापासून दूर ठेवण्यात आलेलं आहे. तिथे बाकीच्यांची काय कथा? गेली अठरा वर्ष ते या संघटनेचे सदस्यत्व मागत आहेत, पण त्यांना कुणी विचारलं नाही. थेरगाव येथे त्यांची क्रिकेट अकादमी आहे. त्या अकादमीसाठी त्यांनी सदस्यत्व मागितलं. या अकादमीने ऋतुराज गायकवाड, विकी ओसवाल यासारखे खेळाडू घडवले. असे शंभरपेक्षा अधिक खेळाडू त्यांनी महाराष्ट्राला, देशाला दिले, पण त्यांना सदस्यत्व नाही. पवार कुटुंबीय मात्र मतदारांमध्ये अगदी पुढे आहेत. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या स्थापनेपासून फर्ग्युसन महाविद्यालय, सप विद्यालय, वाडिया महाविद्यालय यांचा सदस्य म्हणून समावेश आहे. पण आता त्यात वाडिया महाविद्यालयाला वगळण्यात आले. रयत शिक्षण संस्था, भारती विद्यापीठ, ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि महात्मा गांधी मिशन हॉस्पिटल या पवारांच्या जवळच्या संस्थांचा त्यात समावेश केला गेला आहे. संलग्न क्लबची संख्या वाढवून एकतीस केली गेली आहे. त्यात अनेक उद्योग समूह आहेत ज्यांचा क्रिकेटशी संबंध नाही. त्यामुळे आता रोहित पवार आणि कुटुंबीय तसंच इतर राजकारणी क्रिकेटच्या मैदानावर आणि खरे क्रिकेटपटू प्रेक्षक गॅलरीत असं चित्र महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमध्ये पाहायला मिळणार आहे. रोहित पवार यांच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात अशी सदस्य संख्या वाढवण्यामागे आगामी काळात ही संस्था त्यांच्या ताब्यात राहावी हाच एकमेव उद्देश असेल असं बोललं जाते. रोहित पवार हे राजकारणात नेहमीच प्रतिस्पर्धी पक्षांवर, नेत्यांवर तोंडसुख घेताना दिसतात. त्यांनी कसं राजकारण केलं पाहिजे याचे सल्ले देतात. गेल्या काही दिवसात तर त्यांनी वोट चोरीच्या आरोपांचंही समर्थन केलं आणि भाजपा, एन डी ए वगैरे पक्ष कसे vote chori करून निवडून आले आहेत याविषयी ते बोललेले आहेत. काही महिन्यांपूर्वी रोहित पवारांनी डोनाल्ड ट्रम्प यांचा आधार कार्ड बनवून vote chori कशी करता येते याचं प्रात्यक्षिक दाखवलं होतं. तसंच आम्हाला सगळ्या मतदार याद्या मिळायला हव्यात, त्यात पारदर्शकपणा असला पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. अचानक मतदार कसे वाढतात, कुठून येतात या सगळ्याची माहिती त्यांना हवी होती. पण आता महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमध्ये हे अचानक वाढलेले मतदार कुठून आले, आपल्या जवळच्या नातेवाईकांनाच सदस्य कसं काय बनवलं गेलं, त्यांना क्रिकेट कधीपासून खेळता येऊ लागलं, आपलेच मतदार, आपलेच उमेदवार आणि आपलीच संघटना असा सगळा कारभार आहे का, असा जळजळीत सवाल क्रिकेटप्रेमी, क्रिकेटपटू विचारत आहेत. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेची अवस्था आधीच बिकट आहे, त्यात आता अशा सगळ्या प्रकारांमुळे संघटनेची काय प्रतिष्ठा राहील असा प्रश्नही क्रिकेट चाहत्यांना पडलेला आहे.
दुसरी बातमी पवारांच्या संदर्भातच. शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे सध्या महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी एकत्र येण्याच्या चर्चा रंगत आहेत. पुण्याच्या महानगरपालिकेत अशी आघाडी होणार अशी चर्चा होती, मात्र ती फिसकटली. अशी आघाडीच होणार नाही हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून स्पष्ट करण्यात आलं. गेले काही दिवस हे दोन पक्ष एकत्र येणार यावरनं चर्चा रंगलेली आहे. त्या चर्चेमुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील नेते प्रशांत जगताप यांनी पक्षच सोडला आणि ते काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसची विचारधारा सोडणार नाही अशी भूमिका असल्यामुळे आपण काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला असं जगताप म्हणाले होते. पण प्रत्यक्षात हे दोन पक्ष एकत्र आलेच नाहीत. त्यामुळे जगताप यांनी हा पक्ष सोडण्याचा निर्णय घाई गडबडीने घेतला की त्यामागे वेगळंच राजकारण आहे असा संशय यायला वाव आहे. सध्या शरद पवार हे क्रियाशील राजकारणापासून थोडे दूर गेल्याचं दिसतंय. कदाचित प्रकृतीचंही कारण असू शकतं. पण गेल्या काही काळात विविध ठिकाणी त्यांचे होणारे दौरे, होणाऱ्या बैठका यातून त्यांनी स्वतःला बाजूला ठेवलंय की काय अशी शक्यता व्यक्त होते. अर्थात शरद पवार हे चिवट राजकारणी आहेत. या वयातही महाराष्ट्र पिंजून काढण्याची त्यांची क्षमता आहे. मात्र आता हळूहळू त्यांनी राजकारणापासून दूर जाण्याचे संकेत दिलेले आहेत ते त्यांच्या राज्यसभेच्या टर्मच्या निमित्ताने. एप्रिल दोन हजार सव्वीसला त्यांची राज्यसभेची दुसरी टर्म संपुष्टात येते. अवघे तीन महिने शिल्लक आहेत. सध्याचं त्यांचं वयोमान आणि थकलेलं शरीर पाहता ते पुन्हा राज्यसभेची खासदारकी मिळवतील अशी शक्यता नाही. त्या अर्थाने ते क्रियाशील राजकारणापासून दूर होतील असं बोललं जाते. त्यातून अजित पवार आणि त्यांच्या पक्षाशी जवळीक वाढली आहे का असा सवाल उपस्थित केला जातोय. शेवटी आज अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची ताकद मोठी आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांनी दमदार कामगिरी केली. नगरपालिका निवडणुकीतही त्यांना अपेक्षित जागा मिळाल्या. ते पाहता भविष्यात अजित पवार हेच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा असतील अशी शक्यता नाकारता येत नाही. तशाही सुप्रिया सुळे या दिल्लीच्या राजकारणात अधिक रमतात हे वारंवार दिसलेलं आहे. आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची तोळामासा स्थिती पाहता त्यांच्या खासदाराला राज्यसभेत निवडून आणण्यासाठी अजित पवारांची मदत होऊ शकते. तोही मुद्दा या निमित्ताने चर्चेला आहे. मागे शरद पवारांच्या लोक माझे सांगाती या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्ताने शरद पवारांनी अध्यक्षपद सोडणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यावेळी सर्व कार्यकर्ते नेते यांनी अश्रूंना वाट मोकळी करत शरद पवारांना विनवण्या केल्या होत्या आणि मग शरद पवार पुन्हा अध्यक्ष झाले. त्यानंतरच अजित पवारांनी काकांपासून फारकत घेतली आणि सत्तेत जाण्याचा आपला मार्ग मोकळा केला. सोबत चाळीस आमदारही घेऊन गेले. आगामी काळात राष्ट्रवादीची ताकद कायम ठेवायची असेल तर अजित पवारांशी जुळवून घेण्याशिवाय पर्याय नाही हे शरद पवारांनी ओळखलं असणार. आपणच सक्रिय राजकारणापासून निवृत्त होत असताना अजित पवारांची जवळीक वाढवण्याचे हे प्रयत्न होत असतील का असा प्रश्न म्हणूनच विचारला जातोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.